नमस्कार. पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजन प्रस्तुत Shetitun Pragati या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजनचे business development manager Shri Arvind Sule हे उपस्थित आहेत. सुळे सर, आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार सर.
आज आपण पितांबरीच्या गोमय या खताबद्दल जाणून घेणार आहोत. सर, असं झालं की भारतामध्ये जी हरित क्रांती झाली त्या हरित क्रांतीचे जे दुष्परिणाम आहेत ते कालांतराने टप्प्याटप्प्याने आता पुढे यायला लागलेले आहेत. जसं की रासायनिक खतांचा आणि सेंद्रिय खतांचा जो एक समतोल राखला जायला हवा होता, जो अपेक्षित होता, तो समतोल राखला गेला नाही. त्यामुळे आज आपल्यासमोर नापिकीसारखी एक समस्या दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आता हळूहळू कल परत सेंद्रिय आणि रासायनिक यांच्या समतोलाकडे जाऊ लागलेला आहे. आपण बिझनेस डेव्हलपमेंटच्या निमित्ताने महाराष्ट्रावर फिरतच असता, तर आम्हाला जरा या सेंद्रिय खताबद्दल जरा थोडं सांगा.
नक्कीच सर, खूप चांगला प्रश्न किंवा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे मांडलेला आहे सर, की सेंद्रिय खत ही आता काळाची गरज आहे किंवा रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं यांचा समतोल राखला गेला पाहिजे का? तर नक्कीच राखला गेला पाहिजे. त्याचं मुख्य कारण हे आहे सर, की आपण ही सेंद्रिय खतं किंवा रासायनिक खतं किंवा वेगवेगळ्या जैविक खतं ह्याच्या गोष्टीबद्दल बोलण्यापेक्षा या खतांचा वापर ज्या गोष्टीसाठी होणार आहे किंवा ज्या माध्यमामध्ये होणार आहे ती म्हणजे माती.
माती.
आणि ह्या मातीबद्दल कुणीही बोलत नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे पीक उत्पादनाच्या दृष्टीमध्ये माती. म्हणजेच माती हे अन्नधान्याच्या 90% गरजा पूर्ण करते आणि जर माती आरोग्यदायक असेल तर तुमचं उत्पादन पण तितकंच चांगलं येणार आहे.
खरंय खरंय.
त्यामुळे जे बीज संस्कार असतील किंवा कोणतंही पीक उत्पादन वाढीचं आपण जे सूत्र असेल, खऱ्या अर्थानं ते सुरू होतं मातीपासून. आणि ह्या मातीबद्दल कुणीही बोलत नाही आजच्या घडीला. कुठलाही तज्ज्ञ कुणीही आता यावर चर्चा होत नाही. आज सगळ्यांचा केंद्रबिंदू शेतकरी आहे. कुठलीही यंत्रणा असू दे, देशभरात जगभरात सगळेजण आज शेतकऱ्यांसाठी काम करतायत.
महत्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण ते शेतकऱ्यासाठी काम करताना त्याला फक्त उत्पादन वाढीचं सूत्र सांगत असताना खऱ्या अर्थानं मातीचं आरोग्य कसं जपलं गेलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे, की आपण त्यावरच बोललं पाहिजे. सुरुवात तिथे आहे की मग कुठलं खत वापरावं हा त्याच्यानंतरचा भाग.
खरंय.
मुळात माती कशी आहे, आपली जमीन कशी आहे, ही प्रत्येक शेतकऱ्याला माहीत पाहिजे. का बोलतोय मी असं सर? कारण माती हे कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे. आणि माती तयार होण्यासाठी सर ऊन, वारा, पाऊस असा वर्षानुवर्षे त्या खडकांवर मारा होऊन तर त्या खडकाची त्यावेळेस झीज होते, ती झीज होऊन माती तयार होते.
माती तयार.
आणि इतकं वर्ष ह्या माती तयार करण्यासाठी लागतो आणि ही निरंतर प्रक्रिया आहे सर, सतत चालू राहते ही प्रक्रिया. आणि ही तयार होत असताना जर आपण रासायनिक खताच्या नावाखाली, आज रासायनिक खतांमध्ये अनेक प्रकारचे भेसळयुक्त आता खतं येत आहे आणि त्याचा तो दुष्परिणाम काय आहे की रासायनिक खतं जर बघायला गेलं तर वेगवेगळ्या माध्यम स्वरूपात बनवलं जातं, त्याला एक मीडिया लागतो ना.
एक फार मोठी
कुठलंही खत बनवताना त्याचं एक रॉ मटेरियल किंवा एक त्याला कच्चं माध्यम लागतं, ते म्हणजे काय? तर खऱ्या अर्थानं रासायनिक खतं ही आज जसं तुम्ही हरित क्रांतीचा सर उल्लेख करताय, तर हरित क्रांतीचा जर विषय निघाला तर पूर्ण भारतभरात, सर्व भारतभरामध्ये सर्व लोकसंख्या इतकी वाढलेली आहे झपाट्याने आणि एवढ्या लोकसंख्येची जर अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी कमी काळात जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी या रासायनिक खताचा उगम झाला.
खाणारी तोंड मोठी.
नक्की नक्की सर. पण रासायनिक खतं ही बनवणारी माध्यमं ती बदलत गेली आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं भेसळ झाल्यामुळे आज बऱ्यापैकी बेंटोनाईट, आज शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बेंटोनाईट म्हणजे काय शेतकरी बंधूंनो, की मुरुम, दगड. आज दगड स्वरूपात जी खतं बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्याला त्या विद्रव्य खताचा जो असतो ना, ती कोटिंग म्हणजे एक प्रकारचं आवरण असतं. आपण जेव्हा जमिनीमध्ये ही खतं टाकतो, रासायनिक खतं, तेव्हा जमीन फक्त ते विद्राव्य स्वरूपात खत घेत असतं. म्हणजे वाफेच्या स्वरूपात कुठलंही जे झाड असतं ते वाफेच्या स्वरूपात किंवा ते खत घेत असतं, पण ते उरलेला जो कच्चा माल किंवा ज्याच्या माध्यमापासून बनवलं ते तिथेच पडून राहतं. म्हणजे काय तर ते मुरुम, दगड त्या मातीमध्ये तसंच पडून राहतं.
अवशेष राहतो.
आणि कुठलीही मातीचं आरोग्य चांगलं आहे हे कशावरून, त्याची वापसा अवस्था तेवढीच महत्वाची आहे आणि तिथे खऱ्या अर्थानं तो आघात आहे सांगायचं झालं तर, म्हणजे तिथेच खऱ्या अर्थानं तो सगळा महत्वाचा मुद्दा आहे सर.
महत्वाचा मुद्दा
हवा आणि पाण्याचं जे संमिश्रण आहे ते पूर्णपणे थांबवलं जातं आणि ह्या रासायनिक खताचे हे दुष्परिणाम आहेत आणि वर्षानुवर्षे शेतकरी हे टाकत चाललाय आणि त्याच्यामुळे तो ह्या वर्षी समजा खत टाकतोय तर पुढच्या वर्षी नांगरणी करताना सुद्धा शेतामध्ये त्याला ते गोळे, त्याला ते बेंटोनाइट स्वरूपातले मुरुम तसेच दिसत आहे, कारण ते डिझॉल्वच होणार नाही, ते विघटनच होऊ शकत नाही त्याचं, कारण मातीलाच तयार व्हायला इतके वर्ष लागत आहेत, त्या दगडाला सुद्धा विघटन व्हायला मग हळूहळू काय होतं, पूर्ण जमीन कडक बनते, टणक बनते.
खरंय.
मातीचं आवरण पूर्ण कडक टणक झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मुळांची वाढ, कारण वापसा अवस्था असेल तर मुळं कुठली वाढतात, ती खऱ्या अर्थानं चांगली त्याची काय बोलतात एक जोपासना खाली होते, पण हेच होत नाहीये.
त्याचं पेनिट्रेशन चांगलं होतं.
हा बरोबर सर, पण हेच होत नाही आता सध्याच्या घडीला आणि हे दुष्परिणाम रासायनिक खताचे आहेत. पण रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं एकमेकांना पूरक आहेत. आज पीक उत्पादन जर तुम्हाला वाढवायचं असेल, हा, तर हे संतुलन कसं करायचं, तर कधी सेंद्रिय खत काय करतं सर, खऱ्या अर्थानं सेंद्रिय कर्ब हा मातीचा आत्मा आहे.
ते संतुलन आता कसं करायचं?
सगळ्यात महत्वाचं सेंद्रिय कर्ब, ह्या जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं असेल तर खऱ्या अर्थानं सगळे सूक्ष्म जीवाणू, कारण सूक्ष्म जीवाणूंचं अन्न हे सेंद्रिय कर्ब आहे, ते न विघटन झालेलं अन्न, कुजलेलं अन्न, तिथल्या त्या गोष्टी सेंद्रिय पदार्थांवर ते सूक्ष्म जीवाणू जगत असतात. तो जीवाणू पण आज उपलब्ध राहिला नाहीये. त्याच्यामुळे सेंद्रिय खतं आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस ही बॅलन्स जी पुन्हा हे जे चक्र जे थांबलेलं आहे ना, हे चक्र पुन्हा नव्याने चालू राहतं. हा, त्यामुळे माती जे बोलतो ना आपण सजीव आहे, तर तिला पुन्हा सजीव करण्यासाठी आपल्याला ही सेंद्रिय खतं मदत करतात आणि रासायनिक खतं ही तात्काळ त्या पिकाची गरज पूर्ण करत असतात. फक्त ते माध्यम कुठलं वापरलंय ते बेंटोनाइट स्वरूपातलं असता कामा नये.
त्यामुळे ते आपल्यासाठी घातक नक्कीच आहे सर. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो की मातीवर काम करणं फार गरजेचं आहे. म्हणजे जमिनीच्या आरोग्यावर काम करण्यासाठी आज शेतकरी प्रामुख्याने, प्राधान्याने सेंद्रिय खताचा वापर करतोय सर.
म्हणजे आपल्याला आता परत पुढच्या काळामध्ये जे आपल्याला मासेसला किंवा मोठ्या लोकसंख्येला आपल्याला जे दोन वेळचं जेवण द्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला जे खतांचं नियोजन करायचं आहे ते संतुलित नियोजन आपल्याला यापुढे करायचं.
नक्कीच सर. कारण काय, जमिनीची आज जर बघितली तर उपलब्धता कमी होत चालली. आज जमिनीचं क्षेत्र कमी होत चाललंय आणि एवढ्या कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं हे जरी म्हणतो बोलतो ना आपण की खूप जरी अशक्यप्राय असलं तरी सुद्धा सर सेंद्रिय खतं आणि रासायनिक खतं यांचं समीकरण करूनच आपल्याला पुढे जाऊन वाटचाल करणं गरजेचं आहे.
अरविंद सर, आत्ता आपण रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं यांचा आपण बॅलन्सबद्दल आत्ता बोललात. बिझनेस डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रावर चांदा ते बांदा आपल्याला फिरावं लागतं. आपल्याला आता सध्या असं दिसत आहे की पितांबरी गोमय जे सेंद्रिय खत आहे ती सध्या शेतकऱ्यांची पहिली पसंत ठरत आहे. तर काय आहे या खताचं वैशिष्ट्य, आम्हाला प्रेक्षकांना जरा सांगा.
नक्कीच सर, आपण जसं बोललो प्रेक्षकांना पण मी आणि मुळात शेतकरी बंधूंना मी हे सांगू इच्छितो की आज शेती क्षेत्रामध्ये आज सरांनी जसं उल्लेख केला की चांदा तू बांधा, खऱ्या अर्थानं आज आपण शेती क्षेत्रात फिरताना आमच्या कामाच्या रूपातून आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमंती करत असतो प्रत्येक जिल्ह्यात. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातला आपल्याला पीक पद्धती असेल, तिथले शेतकरी वापरत असणाऱ्या गोष्टी असतील, या सगळ्या आज कळत चाललेल्या आहेत. आणि त्याच्यातून आम्ही जे शेतकऱ्यांना सजेशन देत आहोत की आज जसं तुम्ही बोललो की पितांबरीचं गोमाई खतचं वैशिष्ट्य वेगळं काय आहे बाबा, तर मुळात आपण हे पण जरा समजून घेऊया की सेंद्रिय खत जे पितांबरी गोमाई सेंद्रिय खत बोलतो, तर सेंद्रिय खत मुळात काय आहे? तर सेंद्रिय खतामध्ये ना खऱ्या अर्थानं जसं आपण बोललो की नैसर्गिक घटकांचाच समतोल वापर करून हे खत जरी बनवलं असलं तर याच्यात दोन भाग आहेत. एक आहे की भरखत आणि एक आहे जोरखत. आता भरखतामध्ये पण जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्यांकडे आज दुभती जनावर असतील, शेळ्या असतील, मेंढ्या, म्हणजे सर्व प्रकारचे आज पशुधन आज उपलब्ध आहे सर, बरोबर.
पशुधन आहे,
पण सगळ्यात महत्त्वाचा भाग बघितलं ही भरखत, जसं शेणखत आहे, गांडूळ खत आहे, कंपोस्ट खत आहे, आज सिटी कंपोस्ट आहे, ही सगळी जी भरखतातली जी खतं आहेत ती पिकाला लगेच उपलब्ध होत नाहीत सर. खऱ्या अर्थानं जेव्हा आपण ती टाकतो, आता उदाहरणार्थ शेणखताचा उल्लेख घेऊया. आज प्रत्येक शेतकऱ्यांना हे मान्य असेल की आज आपण घरातील आपल्या जे जनावर असतात त्याचं एक आपण उकिरड्या स्वरूपात खत बाहेर टाकत असतो आणि वर्षानुवर्षे ते पडून ते उकिरड्यातनं परत पुढच्या वर्षी तेच बऱ्यापैकी ते अर्धवटच कुजलेलं असतं, यावर मी ठाम आहे.
अच्छा.
आणि कारण ते अर्धवट कुजलेलं खत ते शेतकरी पुन्हा सेंद्रिय भर खत स्वरूपात ते शेतात टाकतात. आज जर बघायला गेलं तर 1 टन जर तुम्ही शेणखत जमिनीमध्ये जर देताय तर ते कुजून झाल्यानंतर जमिनीमध्ये ते 500 ते 600 किलोच उपलब्ध होणार आहे.
हां.
आणि मुळात सगळ्यात महत्वाचं सायकल आहे कुठलीही, जसं मी बोललो सर तुम्हाला, भरखत ही खूप कमी वेळा म्हणजे हळूहळू आणि खूप जास्त वेळानंतर पिकाला लागतं. म्हणजे त्याचा जो कालावधी खूप महत्वाचा आहे की खूप, कारण आपल्याला भूक आत्ता लागली आणि आपल्याला भूक आत्ता लागली आणि आपण आत्ता जेवू शकत नाही. म्हणजे ज्या पिकाला जर मी आत्ता त्याला जर देहाच्या वाढीसाठी आणि मी देऊ शकत नाही तर काय उपयोग त्या शेणखताचा?
तर चालणारच. हा महत्वाचा मुद्दा मांडला.
आणि सगळ्यात महत्वाचं, कुठलंही अर्धवट कुजलेलं अन्न हे घातक जसं आपल्याला आहे तसं ते जमिनीला सुद्धा आहे. कारण जेव्हा शेणखत जमिनीमध्ये आपण टाकतो अर्धवट कुजलेलं, त्यावेळेस जमिनीत टाकल्यानंतर ते कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या स्वरूपात कार्बन डायऑक्साईड सोडत असतं. म्हणजे उष्णता इतकी मोठ्या प्रमाणात असते. आणि ज्या वेळेस आपलं कुठलंही रोप, पीक किंवा झाड हे बाल अवस्थेमध्ये असतं, एकदम बाळाच्या रूपात असतं ते झाड, आणि त्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये शेणखत भरणीला आणि जमीन लागवडीपूर्वी आपण जेव्हा टाकतो आणि ती कुजायची प्रक्रिया सुरू होते, तर मुळांना त्याचा किती मोठ्या प्रमाणामध्ये दुष्परिणाम आणि नक्कीच आणि ती थांबली जातात मुळं तिथंच.
हीट व्हायची.
आपण मग शेतकरी म्हणतात, अहो माझं पीकच चालत नाहीये. तर त्याला पर्याय ना आपण जे कहतोय की गोमाई सेंद्रिय खताचं तुम्ही बोलला सर वैशिष्ट्य, परत मी इथे येतो सर. कुठल्याही आज जगभरात असं प्राणी मात्रांमध्ये जे प्राणी आहे त्या प्राण्यांमध्ये फक्त आणि फक्त देशी गाईच्या शेणामध्ये सूक्ष्म जीवाणूंचं प्रमाण आहे ना सगळ्यात दुप्पट आहे. आणि त्यामुळे गाईचं शेण हे फार महत्व, त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि जर गाईचं शेण आणि गोमूत्र ह्यांचं जर बॅलन्स असून जर एखादं खत जर आपण तयार करतोय आणि ते खूप चांगल्या स्वरूपात तयार करतोय, ते कधीही सर्व गुण संपन्न असतं.
आणि ते पूर्ण कुजलेलं पण असलं पाहिजे.
हा, तर त्याच धर्तीवर सर, त्याच धर्तीवर पितांबरीनं सेंद्रिय गोमाई खताची निर्मिती केलेली आहे. आणि या सेंद्रिय गोमाई खताचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय की गाईचं शेण, गोमूत्र आणि एक विशिष्ट स्वरूपातलं एक कल्चर पितांबरीने तयार केलेलं आहे. हे कल्चर टाकल्यानंतर एक 70 दिवसाची आपली सायकल आहे. ॲरोबिक पद्धतीने, जसं शेतकऱ्यांना मी सांगतो की आपल्या सोप्या भाषेत जर बघितलं तर आलटी पलटी, तर आलटी पलटी करून नसतो उकिरडा असं पडू नये, तर उकिरड्यात हात घातला तर हीट निर्माण होते, पण आपण सतत हवा त्याला मिळत असल्यामुळे ते लवकर कुजत असतं आपलं खत. आणि हे खत तयार होताना आपण सगळ्यात महत्वाचं काय आहे, आज कुठल्याही खतं जे आहेत एक त्याला एक सायकल आहे सर. शेतकऱ्यांना थेट कुठलेही बांधावर खतं मिळत नाहीत सध्या. एक सायकल कशी आहे की शेतकरी जवळच्या आपल्या स्थानिक कृषी सेवा केंद्रांमध्ये जातो, स्थानिक कृषी सेवा केंद्रामार्फत ते खत उपलब्ध आहे का तर ते विकत घेतो, त्याची घेऊन तो आपल्या शेतामध्ये वापरत असतो. तर त्याला सगळ्यात महत्वाचं माध्यम आहे की FCO मानांकन. तर आपलं खत सुद्धा हे खत नियंत्रण आदेश जे आहे आपल्या भारत सरकारचं, त्याच्या ह्याच्यानुसार मानांकन प्राप्त झालेलं आहे, म्हणजे सेंद्रिय प्रमाणित आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला आणि कुठल्याही कृषी सेवा केंद्रांना हे विकण्यासाठी आणि शेतकऱ्यांना वापरण्यासाठी एकदम सगळ्यात महत्वाचं असं खत आहे. सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये काय हे सगळ्यांनाच कळतं. एखादं विशिष्ट कल्चर आपण जेव्हा वापरतो त्यामुळे त्याचं तापमान मेंटेन असतं त्या खताचं.
त्यामुळे ते कोणत्याही स्वरूपात तापमान महत्वाचं असल्यामुळे बीज संस्करणामध्ये उगवण क्षमता चांगली होते.
खरंय.
पहिल्या लागवडीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण वापरतो, आणि कधी पण लक्षात घ्या शेतकरी बंधूंना, आपण कुठलंही बियाणं ज्यावेळेस वापरतो आणि बियाणं वापरताना त्या बियाणाच्याच पाठी लिहिलेलं असतं की त्याचं येणारं यील्ड किती आहे, उत्पादन किती आहे, त्याच्यामध्ये बियाणांची संख्या किती आहे. आणि हे आपल्या सगळ्यांना मान्य असेल, कधी शेती क्षेत्रामध्ये कधीही हा आपण वरवरच्या गोष्टी न बघता थोडंसं प्रॅक्टिकल आता आधारित शेती केली पाहिजे, बरोबर सर? तर त्यामुळे सगळ्यात महत्वाचा भाग येतो की कुठलंही बियाणं ज्यावेळेस आपण रुजवतो, जर त्यांची संख्या कमी झाली तर नक्कीच उत्पादन सुद्धा कमी येणार आहे. हे आपण मान्य करू शकता. कारण जर तुमचं 100 झाडं आहेत, 100 रोपं आहेत, ती 100च्या 100 जगली तर नक्कीच तुमचं उत्पादन वाढणार आहे. तर ही शाश्वती पितांबरीचं सेंद्रिय गोमाय खत देतं आणि म्हणून चांदा ते बांदा आज हे शेतकऱ्यांची पहिली पसंत ठरत आहे आणि कमी खर्चात होत आहे. त्याचं कारण मी या खताला आम्ही जे सांगतोय आणि आमच्या रूपी हे सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे की पितांबरी सेंद्रिय गोमाय खत जे आहे ते शुद्ध शाकाहारी थाळी आहे आपल्या रूपात, जे आपली पूर्ण गरज, एक वेळची गरज पूर्ण करू शकतं. तसेच जमिनीमध्ये पिकासाठी लागणारी सगळी जी गरज आहे ती शुद्ध शाकाहारी आमची पूर्ण करू शकते आणि त्यामुळे ह्या खताकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे आणि ह्याची पसंत ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
फारच चांगलं आपण विश्लेषण या निमित्ताने केलेलं आहे. आम्ही आता शेतकऱ्यांना आपण या निमित्ताने आवाहन करूया की जास्तीत जास्त आपण पितांबरीचं पूर्णपणे कुजलेलं सेंद्रिय असं गोमय खत वापरावं. अरविंदजी, आत्तापर्यंत आपण जी चर्चा करतोय, एक आपली चर्चा आता चांगल्या रंगाला लागलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. गोमय खताचं आता आपण महत्त्व समजून घेतलेलंच आहे, पण आज आपण बाजारात बघतोय सेंद्रिय खतांच्या नावाखाली आज अनेक वेगवेगळ्या स्वरूपाची खतं आज बाजारात आलेली आहेत. सिटी कंपोस्ट असेल, प्रेस मडसारखी खतंसुद्धा असतील. तर या सर्व खतांच्या मांदियाळीमध्ये आपलं पितांबरीचं गोमय खत नेमकं कसं वैशिष्ट्यपूर्ण आहे हे जरा आम्हाला कृपया सांगा.
नक्कीच सर, जर प्रामुख्याने बघितलं तर ह्याच्यामध्ये सेंद्रिय खतं जी आपण देतोय त्या खतामधून आपल्या पिकाला नेमकं काय मिळणार आहे हे सुद्धा आपण बघितलं गेलं पाहिजे. फक्त ती सेंद्रिय खतं आहेत आणि म्हणून वापरली पाहिजे असं नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग ह्याच्यामध्ये हा येतो की सेंद्रिय खताच्या ज्या प्रकार आहेत सेंद्रिय खताचे, त्याच्यामध्ये भर खतं आणि जोड खतं अशी स्वरूप आहेत. जर भर खतामध्ये जर बघितलं तर शेणखत, तुम्ही जसा उल्लेख केला सिटी कंपोस्ट असेल, त्याच्यानंतर गांडूळ खत असेल, ही जी भर खतामध्ये जे आहे सेंद्रिय खतातली भर खतं, प्रामुख्याने ही खतं जेव्हा आपण जमिनीमध्ये टाकतो ती खूप हळूहळू पिकाला उपलब्ध होतात. आणि साधारण ती खूप हळूहळू पिकाला उपलब्ध होत असल्यामुळे त्यावेळेची ती गरज पूर्ण नाही करू शकत. सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आणि नेमकं त्या खतांमधून त्या पिकाला काय अन्नद्रव्याची गरज त्यावेळेसची मिळणार आहे, कारण पिकांना वाढीच्या अवस्थेनुसार त्याच्या स्टेजनुसार आपल्याला ती खतं देणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही जसं उल्लेख केला सर प्रेसमड, आज नक्कीच प्रेसमड आहे बाजारात किंवा सिटी कंपोस्ट आहे आणि ह्याचा आवाका वाढत चालला जरी असला तरी नेमकं त्याच्यात काय आहे. आज जर प्रेसमडचा उल्लेख केला तर प्रेसमडमध्ये नत्र आणि सल्फरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
आणि नत्र आणि सल्फरचं प्रमाण मोठं असल्यामुळे त्याचा उग्र असा वास त्या प्रेसमडचा असतो. आणि हा उग्र वास म्हणजे डिकम्पोज, म्हणजे ती कुजलेलंच नसतं मुळात. आणि त्यामुळे आपण जेव्हा जमिनीत ह्या गोष्टी टाकतो आणि त्यामुळे ते पुन्हा कुजण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यामुळे मग पुन्हा तोच विषय येतो की उष्णता निर्माण होणार, तापमान नियंत्रित राहणार नाही आणि त्यामुळे मुळांना इजा होणार आणि मुळं, पांढऱ्या मुळांना इजा झाल्यानंतर थेट त्याचा उत्पादनातेवर आपल्याला परिणाम दिसून येतो. आणि त्यामुळेच गोमाय का वेगळं आहे आणि गोमाईमधला आणि यांच्यामधला फरक सध्या काय आहे? जसं मी बोलतो की गोमाय म्हणजे एक परिपूर्ण असं खत आहे, कारण ते देशी गाईच्या शेणापासून बनवलं आहे आणि कुठल्याही प्राणी मात्रामध्ये देशी गाईच्या शेणामध्येच सूक्ष्म जीवाणूंची संख्या दुप्पट आहे, यात कोणतीही शंका नाही. आणि त्यामुळे हे खत वापरत असताना आणि एकदम चांगल्या पद्धतीने तयार केलेलं असल्यामुळे त्याचा जो पीएच असेल, म्हणजे जो सामू असेल, त्याच्याच नंतर त्याची जी इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणजेच विद्युत वाहकता असेल, ह्या शेतकऱ्यांना कळणाऱ्या गोष्टी आहेत आणि कळाव्याच असं आमचं ठाम मत आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय कर्बाचं याच्यामध्ये प्रमाण खूप चांगल्या पद्धतीने असल्यामुळे गोमाय हे ह्या इतर खतांपेक्षा पूर्णतः वेगळं आहे आणि त्याच वेळेस पिकाची गरज पूर्ण करते ज्यावेळेस त्याला गरज आहे. आणि त्यामुळे आज प्रेसमड असेल किंवा सिटी कंपोस्ट असेल, ह्याच्या व्यतिरिक्त ती जरी स्वस्त बाजारात उपलब्ध जरी असली तरी नेमकं आपण काय देतोय आणि कोणत्या अवस्थेमध्ये देतोय हे शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे.
त्यांची परिणामकारकता तेवढी नाहीये.
नाही आहे. आणि त्यामुळेच गोमाईला, कारण परंपरागतपासून आजपर्यंत आपण अनादिकालापासून जर ऐकत आलो तर आपली जी जुनी लोकं होती ती जुनी लोकं शेणालाच प्राधान्य पहिल्यापासून देत आलेली आहे. फक्त आपण हे शेणखत आपलं जे आहे ते परिपूर्ण स्वरूपात देतो, म्हणजे ते अन्न आपलं प्रॉपर शिजवून म्हणजे पिकाला देतोय आणि त्यामुळे लगेच ते लागलं जातं आणि त्याचे परिणाम आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आज दिसत आहेत. आणि त्याचा आज आम्हाला शेतकऱ्यांकडूनही चांगल्या त्याचे फीडबॅक आम्हाला आज मिळत आहे.
म्हणजे बियाणांची रुजवात पण चांगली होणार आहे आणि झाडाची निकोप वाढ होणार आहे.
नक्की नक्कीच
त्यासाठी गोमय तुमचा खताचा पार्टनर एक प्रकारे असं म्हणू शकतो का आपण?
नक्कीच सर, कारण मुळात हे आपलं जे खत आहे ते जमिनीच्या आरोग्यावरच काम मुळात करतं आणि जे सुपीकतेवर काम चांगलं होत असल्यामुळे येणारं उत्पादन सुद्धा हमखासच मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरंच पितांबरी गोमाई सेंद्रिय खताचा वापर नक्कीच करावा.
अरविंदजी, खूप चांगलं विश्लेषण आपण केलं इतर सेंद्रिय खतं आणि पितांबरीचं गोमय सेंद्रिय खत. तर आता आपण आम्हाला सांगा की सर्वच पिकांसाठी आपण पितांबरीचं गोमय सेंद्रिय खत वापरू शकतो का?
नक्कीच, सर्व पिकांसाठी गोमय हे सेंद्रिय खत उपयुक्त जर आहेत, पण ते वापरताना पिकांना ज्यावेळेस आपण हे वापरतो त्यावेळेस हे समजून घ्यावं की जमिनीचा प्रकार कसा आहे.
बरोबर.
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणत्या प्रकारची ही जमीन आहे आणि त्यानुसारच आपलं खताची मात्रा ठरते.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याआधी शेतकऱ्यांना माती परीक्षण करणं फार गरजेचं आहे. माती परीक्षण असेल तर आपण त्या खत कोणत्या स्वरूपात आणि किती प्रमाणात वापरणं ह्याचं आम्ही एक कृषी तज्ज्ञ म्हणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो.
ते जास्त परिणामकारक.
परिणामकारक असतात. त्यामुळे एक शेतकऱ्यांना आम्ही जे आता सांगतोय की आंबा हे पीक असेल किंवा कोणतीही फळझाडं असतील तर त्या प्रत्येक फळझाडांचा जर विशिष्ट जर आपण आकार बघितला किंवा त्याचा जो जे बोलतो आपण कॅनोपी बोलूया त्या झाडाची, तर जर बघितलं तर सकाळची 12 वाजता, दुपारच्या 12 वाजता जी सावली पडते, ती सावली ज्यावेळेस जी पडते तिथपर्यंत अन्न घेणारी मुळं आणि पाणी घेणारी मुळं ही असतात, कार्यक्षम असतात. आणि त्याच मुळांच्या भोवती, मग त्या झाडाच्या सावलीच्या भोवती जर आपण रिंग स्वरूपात, वर्तुळाकार स्वरूपात बांगडी पद्धतीने रिंग करून 6 इंचापर्यंत जर आपलं गोमाय हे सेंद्रिय खत प्रति झाड, जर साधारण 1 वर्षाचं झाड असेल तर 1 किलो, आणि जर ते झाड जर 20 वर्षाच्या पण पलीकडे असेल तर साधारण जशी झाडाच्या माती परीक्षणानुसार आपण जे तपासलं आहे त्यानुसार 15 ते 20 किलो या प्रमाणात आपण ते खत सांगत असतो. हे खत वापरताना अजून एक त्याचा एक चांगला परिणाम असा आहे की मात्रा कमी लागते आणि जसं मी मगाशीच उल्लेख केला की शुद्ध शाकाहारी थाळी आहे, तर नक्कीच ह्याच्यातून इतर अन्नद्रव्य पूर्ण होत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना खत देताना इतर अतिरिक्त खतं द्यायची गरज नाही, त्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च याच्यामध्ये नक्कीच कमी होतो.
कमी होऊ शकते.
आणि जर शेणखत जर 1 टन एकरी जर लागत असेल तर हे साधारण 400 ते 500 किलो आपल्याला गोमा हे सेंद्रिय खत लागत असतं.
अच्छा. आणि मग तृणधान्य किंवा नगदी पिकं बाकीचे असतात त्याला पण हे खत आपण देऊ शकतो ना?
नक्कीच देऊ शकतो. त्यामुळे जमीन जेव्हा प्रथमतः आपण लागवड करण्याच्या आधी जेव्हा जमीन तयार करत असतो त्यावेळेस हे खत आपण एकरी 400 ते 500 किलो वापरू शकतो.
त्या गोमायाचा नेमका फायदा कसा होतो की रूटचा अपटेक त्याने वाढतं का? तर याबद्दल आम्हाला थोडं विस्ताराने सांगा.
नक्कीच. जसं आता विश्लेषण आपण करत होतो सर, की गोमाय सेंद्रिय खत हे प्रामुख्याने वापसा अवस्था योग्य ठेवण्याचं काम करतं.
अच्छा.
आणि वापसा अवस्था जर मुख्य करून योग्य असेल तर कालांतराने पीक सुद्धा बोलतं, पीक सुद्धा चालतं आणि ते त्याची वाढ पण चांगली निरोगी होत असते.
फार छान सांगितलं.
आणि पांढऱ्या मुळींची वाढ योग्य होणं म्हणजे हवा आणि पाण्याचं संमिश्रण असल्यामुळे कुठलीही अन्नद्रव्ये पिकाला योग्य प्रमाणात लागतात आणि ते निरोगी झाड असल्यामुळे कुठल्याही कीटकांचा, बुरशींचा प्रादुर्भाव त्या झाडांवर कमी असतो. त्यामुळे प्रामुख्याने शेतकऱ्यांना पुन्हा अतिरिक्त बुरशीनाशक, कीटकनाशक फवारण्याची गरज नाही पडत. जसं आंब्याचं उदाहरण घेऊया, आज हापूस आंबा हा जगभरात एक्सपोर्ट केला जातो आणि त्याला चांगली मागणी आहे. पण मुळात हापूस आंब्याचं जर वैशिष्ट्य बघितलं, हे झाड असं आहे की प्रति वर्ष म्हणजे 1 वर्ष आड याची फलधारणा होत असते. हे प्रामुख्याने त्याचा गुणधर्म आहे. आणि जर सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर फुलांचं प्रमाण फक्त 13% आहे हापूस आंब्याचं. आणि आज कोकणातला आपला शेतकरी, आमचा शेतकरी कोकणातला हा फक्त त्या हापूस आंब्यावर पूर्णपणे तो त्याच्यावरच त्याची वर्ष अवलंबून असतं.
त्याचं वर्ष अवलंबून.
जसं की देवगड हा एक सदन भाग आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, जिथे हापूस आंब्याचं एक GI मानांकन मिळालेलाच भाग आहे. तिथील शेतकरी आता गोमाईचं खत वापरत आहे. त्यांना जे पॅक्लोबुट्रोलचे जे दुष्परिणाम होते ते आता कमी दिसून येत आहेत आणि त्यामुळे ते सुद्धा त्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे आणि ते वापरत आहेत. त्याचा हा मुख्य फायदा आहे की झाडाचे जे अतिरिक्त पूर्वापार आलेले जे दुष्परिणाम होते ते सुद्धा आता रिकव्हर होत आहेत. की पितांबरीचं गोमाई सेंद्रिय खत वापरल्यामुळे झाड आज सशक्त आहे. हा, त्यामुळे झाडाला कुठेही अजून हानी जी पोचलेली नाही आहे.
शेतकरी मित्रांनो, आता आपण पितांबरी गोमय या सेंद्रिय खताबद्दल परिपूर्ण अशी माहिती जाणून घेतली आणि केवळ या खताबद्दलच आपण माहिती न घेता पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजननी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अतिरिक्त सुद्धा माहिती आपल्याला आज भरपूर स्वरूपात दिलेली आहे. आपल्याला खात्रीशीर माहिती हवी असेल तर पितांबरीच्या ॲग्रिकेअर डिव्हिजनच्या शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजन, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती.